Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी विषय मराठी धडा नववा आश्वासक चित्र याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. कवितेच्या आधारे खालील कोष्टक पूर्ण करायचा आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. कवितेचा विषय स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासक आहे. कवितेचे पात्र मुलगा व मुलगी. कवितेतील मूल्य स्त्री पुरुष समानता. आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या ओळी. पहिलं म्हणजे मुलगी व मुलगा एकमेकांची कामे करतात. दुसरं भातुकलीतून वास्तवात येतील. तिसरं दोघांच्या हातात बाहुली व चेंडू असतील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालील शब्दसमूहाचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी लिहायचा आहे. बघूया याचं उत्तर. तापलेले ऊन, भविष्यातील धगधगते वास्तव. आश्वासक चित्र, भविष्यात स्त्री पुरुष समानता वास्तवात येईल याचे आश्वासन. बघूया पुढचा प्रश्न. मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील ओळी शोधायच्या आहेत. बघूया मित्रांनो याचं उत्तर. पहिलं, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी. दुसरं, उंच उडवलेला चेंडू आभाळाला शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. चौकटी पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला चौकटी दिलेल्या आहेत, त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. कवयित्रीच्या मनातील आशावाद. बघूया याचं उत्तर. भविष्यात स्त्री पुरुषांमध्ये परस्पर स्नेहभाव व सामंजस्य निर्माण होईल. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. कवितेतील खालील घटनेतून म्हणजे विचारातून आढळणाऱ्या व्यक्तीचा गुण लिहा. बघूया पहिलं, मांडी घालून मुलगा बसतो गॅस समोर. बघूया याचं उत्तर. सहकार्य, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी. आत्मविश्वास, जिथे खेळले जातील सारखेच खेळ एकाच वेळी. समंजसपणा. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, काव्य सौंदर्य. खालील ओळींचे तुमच्या शब्दात रसग्रहण करा. भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातांना हात कसे दोघांचेही. बघूया याचा आशय सौंदर्य. उत्तर, कवयित्री नीरजा यांनी आश्वासक चित्र या कवितेमधून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासकरित्या कसे साकारले जाईल याची दिशा खेळणारा लहान मुलगा व मुलगी यांच्या प्रतीकातून योग्यपणे दाखवली आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, काव्य सौंदर्य. बघूया याचं उत्तर. भातुकलीतले जग हे स्वप्नाळू असते, त्यातला संसार हा लुटुपुट्टीचा असतो. मोठेपणी प्रत्यक्ष संसारातील जबाबदाऱ्या या वास्तववादी असतात. त्यामुळे भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात प्रवेश करताना सत्य स्वीकारावे लागते. स्त्री पुरुष यांची परस्परांना स्नेहाची साथ असेल तर समजूतदारपणे व सहकार्याने ते जगात वावरतील. स्त्री पुरुष परस्परांची कामे मिळून करतील असे भविष्यकालीन आशावादी चित्र उपरोक्त ओळीतून साकारले आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, भाषिक वैशिष्ट्ये. बघूया याचं उत्तर. या ओळीमधून लहान मुलांच्या खेळातून विचारगर्भ चिंतनाची प्रचिती येते. कवयित्रींनी साध्या विधानातून विचारगर्भ आशय थेट मांडला आहे. स्त्री पुरुष समानता हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय सहजपणे व्यक्त झाला आहे. भविष्यकालीन दोघांमधील सामंजस्याचे लोभस परंतु प्रगल्भ चित्र हातात हात असेल या वाक्यखंडातून प्रत्यक्षरित्या प्रकट झाले आहेत. स्वप्न आणि सत्य यांची योग्य सांगड सरळ शब्दात व्यक्त झाली आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, ती म्हणते मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील? या ओळीचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करायचा आहे. बघूया याचं उत्तर. आश्वासक चित्र या कवितेमध्ये कवयित्री नीरजा यांनी आधुनिक जगातील स्त्रीचे सामर्थ्य व सहभाग यांच्याविषयी दृढ विश्वास व्यक्त करताना मुलीच्या तोंडी हे उद्गार लिहिला आहे. भातुकली खेळणारी मुलगी व चेंडू उडवून झेलणारा मुलगा उन्हाच्या आडोशाला खेळत आहेत. हे दृश्य कवयित्री खिडकीतून पाहत आहे. अचानक मांडीवरची बाहुली बाजूला ठेवून मुलगी चेंडू खेळणाऱ्या मुलापाशी जाते व चेंडू मागते. मुलगा तिला हिणवतो की तू पाल्याची भाजीच कर, चेंडू उडवणे तुला जमणार नाही. तेव्हा मुलगी त्यांना अत्यंत आत्मविश्वासाने म्हणते की मी स्वयंपाक व चेंडू उडवणे हे दोन्ही एकाच वेळी करू शकते, तू माझे काम करशील का? मुलीच्या उद्गारातून कवयित्रींनी स्त्रीचे सामर्थ्य मार्मिकपणे विशद केले आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, कवितेतील मुलगा आणि मुलगी कशाचे प्रतिनिधित्व करतात असे तुम्हाला वाटते, हे तुमच्या शब्दात लिहायचं आहे. बघूया याचं उत्तर. मुलगी भातुकलीचा खेळ खेळत असते तर मुलगा चेंडू झेलण्याचा खेळ खेळत असतो. अचानक ती मुलगी मुलाजवळ जाते व चेंडू मागते. मुलाला वाटते ही चेंडू झेलू शकणार नाही, म्हणून तो हिनवल्या स्वरात तिला म्हणतो की तू पाल्याची भाजी करण्याचे बायकी काम कर. ती मुलगी म्हणते की मी दोन्ही काम करू शकते, तू करशील? मुलगा तिला चेंडू देतो व ती तो चेंडू उडवून लीलया झेलते. ती हसून मुलाला म्हणते आता तुझी पाळी, तू माझं काम कर. मुलगा गॅससमोर बसतो, बाहुलीला थोपटतो व भाजीपाला पातेलं शोधतो. हा मुलामधला बदल पाहताना कवयित्री म्हणतात मुलगा हळूहळू घर सांभाळायला शिकेल. पुरुषातला हा आश्वासक बदल कवयित्रींना अभिप्रेत आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, स्त्री पुरुष समानतेबाबत तुम्हाला अपेक्षित असलेले चित्र तुमच्या शब्दात रेखाटा. बघूया याचं उत्तर.
कवितेतील मुलगा व मुलगी परस्परांचे खेळ सहकार्याने खेळतात. यावरून मुलाच्या वागण्यातील बदल स्वागतार्ह आहे. हळूहळू तो आपले कसब दाखवता दाखवता घर संसार सांभाळणे शिकेल. मोठा झाल्यावर तो स्त्रियांचीही कामे करील, कारण मुली पुरुषांची कामे सहजपणे करीत आहेत. स्त्री पुरुष सहकार्याने एकमेकांची कामे करतील. हे उद्याच्या जगाचे आश्वासक चित्र असेल. दोघेही सारखे खेळ एकत्रित खेळतील. भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात स्त्री पुरुषांची एकमेकांना साथ असेल. स्त्री पुरुषांमध्ये भविष्यात सामंजस्य व स्नेहभाव निर्माण होऊन स्त्री पुरुष समानता नक्कीच रुजेल. असे स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र मला अपेक्षित आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपला आश्वासक चित्र याचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.